ते बघा, हे आकाश पाळणा आहे आपल्या.
आहे प्रॉपर मालवणमधून आणलेला.
हां.
हे मालवणचेच लाडू आहेत, शेवचे लाडू.
बघा, हे आता हे जादू दाखवत आहेत. आता तेजूने गन घेतले, बघू आता तिचे किती नेम लागत आहेत. गोळ्या आहेत आपण जे लहानपणी खायचो, तर हे सगळं बघून लहानपणीची आठवण आली. इथेही नवीन राईड आलेली आहे, बघू शकता. अमॉन काकी, अरे रे, काकींचा काही नेमच नाही लागला. रेडी झालाय फ्राय करून आणि याच्यावर हे सॉसेस, हे मसाले. गुड इव्हनिंग गाईज, आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत कदम सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण आहोत तेजूच्या घरी दादर येथे आणि आज आपण जाणार आहोत मुंबईमधील सगळ्यात जुन्या आणि फेमस अशा प्रभादेवीच्या जत्रेमध्ये. तर आपल्यासोबत आहे आज तेजू आहे, तिची बहीण आहे लीना आणि तिचे मिस्टर आहेत म्हणजे आमचे साडू, आणि खास आहे आपल्यासोबत आज सिया. तर आज आम्ही चौघं जाणार आहोत प्रभादेवीच्या जत्रेत. तर आपल्याला बघूया जत्रेत काय काय ॲक्टिव्हिटीज करता येईल, कुठल्या कुठल्या राईडमध्ये बसता येईल आणि कोणत्या कोणत्या स्टॉलवर आपल्याला जाता येईल ते. तर चला, तुम्ही पण माझ्यासोबत येत आहेत, तर आपण थोड्या वेळात तिथून निघू. आपण आता प्रवासाला सुरू केलेला आहे. लीना आणि जिजूंना आपण पिक केलं आहे. तर आता ट्राफिक खूप आहे, तर बघू किती वेळ लागतोय आपल्याला. आणि आपण आता जत्रेमध्ये आलेलो आहोत, तर बघूया कुठे कुठे आपल्याला फिरता येईल ते, काय काय स्टॉलवर जाऊ व्हिजिट करूया आणि कुठले कुठले राईड आपल्याला करता येईल ते. आत्ताच जस्ट आता स्टॉल इथे सगळे लावतात आहे, तर बघूया चला. इथे आपण बघू शकता, हे चिनी मातीचे इथे भांडे आहेत, कप आहे, कप बशी आहेत, तसंच हे लोणच्यासाठी छोटंसं भरणी आहे आणि इथे काचेचे खूप सारे आयटम आहेत. आता आपण राजस्थानी पिकल शॉपवर आलेलो आहोत. इथे तुम्ही बघू शकता, इथे खूप सारे व्हरायटीजचे लोणचे आहेत, तसेच इथं मुखवास आहे, चिंचा वगैरे आहेत. तसेच या साईडला या गोळ्या आहेत आपण जे लहानपणी खायचो. तर हे सगळं बघून लहानपणीची आठवण आली. आपण आता चांदेकर स्वीट मालवणी खाजा या स्टॉलवर आलो आहे. या ताईंना आपण विचारूया की ताई, कधीपासून तुमचं स्टॉल आहे इथे?
हा, आता जत्रेसाठी आम्ही 2 जानेवारीपासून स्टार्ट केलं, नेक्स्ट संडेपर्यंत आहे.
ओके, आणि काय काय तुमच्याकडे भेटतं?
हे लेस चाट आहे. इकडे लेजमध्ये पनीर आणि चिकनचे टॉपिंग्स आहेत विथ वेजीज, 5 वेजीज आहेत, अनियन, कॉर्न, कॅबेज आणि 4 सॉसेस आहेत, बार्बिक्यू, तंदुरी आणि शेजवान.
ओके. हां. ओके. आणि याच्या खाजामध्ये काय काय आयटम आहेत तुमच्याकडे?
खाज्यामध्ये हा लसूण आणि आल्याचा आणि गुळाचा खाजा आहे.
ओके.
हा मालवणचा खाजा आहे, प्रॉपर मालवणमधून आणलेला.
हां.
आणि हे मालवणचेच लाडू आहेत, शेवचे लाडू.
ओके, शेवचे लाडू आहेत आणि हे प्रॉपर मालवणचा खाजा आहे का?
मालवणचा खाजा आहे, मालवणवरून आणलेला.
ओके, तर तुम्ही ओके, तर तुम्ही इकडे जत्रेत आलात तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा.
आपला चांदेरकरचा मालवणी खाजा आहे.
तर आपण बघू शकता इथे खूप सारे स्टॉल लावलेले आहेत आणि आपण आता इथून पुढे जातोय. ते या मैदानात इथे खूप सारे स्टॉल लावलेले आहेत आणि इकडे राईड आहेत. तर आपण आता बघूया, राईडमध्ये ट्राय करू. इथे आकाश पाळणा आहे. आपण आता या गेम खेळायला आलेलो आहोत. इथे बघू शकता पैसे आहेत आणि या रिंग थ्रू बघूया काय लागतंय काय. कमॉन, एक काहीतरी काढा. त्या साईडला आमचे जिजू आहेत, बघूया त्यांना काय लागतंय का. इकडे लीना ताई आहे. नाही, आम्हाला काय लागलेलं नाही आहे. रिंग सगळ्या फुकट गेलेल्या आहेत आणि पैसे पण नाही लागत आहे. आपण आता राहुल कॅफे इथे आलेलो आहे. हे आमच्या जिजूंचे मित्र आहेत, त्यांच्या स्टॉलवर आपण इथे आलो आहे. तर आपण त्यांना विचारूया की काय काय आपल्याकडे.
मिल्कशेक, मोहितो, लंडन स्ट्रॉबेरी आणि अजून डिफरंट टाईप ऑफ कॉफीज आहेत आपल्याकडे.
हां. ओके.
पॉपकॉर्न कॉफी आहे, डार्क डार्क फ्रॅपे आहे, कॉफी कॉफी चॉकलेट आहे.
अच्छा, तर कधीपासून तुम्ही हा स्टॉल लावता इथे?
आता हे पहिलंच वर्ष आहे माझं.
फर्स्ट टाईम लावता इथे.
हां, प्रभादेवी.
ओके, तर बघा मित्रांनो, इथे मोजिटो वगैरे आहे, परत कॉफी आहे, शेक्स आहेत, खूप व्हरायटीज आहेत. तर तुम्ही इथे या स्टॉलवर येऊन व्हिजिट करा आणि या दादांकडून शेक कॉफी पिया. हे इथे आकाश पाळणा आहे, त्याच्या खालीच या दादांचं इथे स्टॉल आहे. तर तुम्ही नक्की इथे जत्रेत आलात तर या दादांकडे व्हिजिट करा आणि यांच्याकडून शेक किंवा कॉफी तुम्ही घेऊ शकता. आता तेजू इथे ट्राय करते. आम्ही इथे काय घेतलेस तू?
Chocolate milkshake.
Chocolate shake. अरे वा, मजा यायची. हे बघू शकता लहान मुलांच्या राईड आहेत. या साईडला हेलिकॉप्टर आहे आणि इथे छोटे छोटे पाळणे आहेत.
या साईडला इथे ट्रेन आहे. आता संध्याकाळचे 7 वाजायला आलेले, गर्दी पण खूप आहे, त्यामुळे आपल्याला काय आता दिसणार नाही. बघा इथे लहान मुलं एन्जॉय करतायत.
बघूया आपला नेम लागतोय काय. तीन झालेले आहेत, त्यातले दोन लागले, एक वेस्ट गेला.
आता तेजूने गन घेतले, बघू आता तिचे किती नेम लागतायत. हा एक फुटलेला आहे. अरे नीट पकड. अरे वा, 2 झालेत. तिसरा फुटलेला आहे, पैसे वसूल आहेत आमचे. चौथा पण फुटला आहे. अरे नेम भारी आहे तेजूचा. इथे हे लहान मुलांसाठी राईड आहे. आता याला काय बोलतात मला काय नाव माहीत नाही याचं, पण इथे लहान मुलं एन्जॉय करतायत. तर तुम्ही या जत्रेत आलात तर इथे लहान मुलांना घेऊन या खेळायला. याच्यात काय जास्त रिस्क नाही आहे, त्यामुळे इथे लहान मुलं एन्जॉय करू शकतात. इथे हा गेम आहे एक, इथे या फुटबॉलने ग्लास पाडायचे. तर बघूया हे पाडतात का या ताई. हा एकच ग्लास पडलेला आहे, काही नेम यांचा लागला नाही आहे. बघूया आता पुढे काका पाडतायत काय. काकांचा पण एकच ग्लास पडलाय. तर बघूया यांच्यातलं कोण पाडताय काय. आता या काकींचा नेम बघूया कसा आहे. कमॉन काकी. अरे रे, काकींचा काही नेमच नाही लागला. ते बघा हे आकाश पाळणा आहे. आपल्याकडे काय आता जास्त वेळ नाही आहे, त्यामुळे आपण काय याच्यावर बसणार नाही आहे. बाकीच्या पण इथे राईड आहे, इथे टोरा टोरा राईड आहे, पुढे ब्रेक डान्स आहे. तर तुम्ही आलात तर इकडे राईडमध्ये एन्जॉय करा. आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे आपण आता फटाफट इथून निघतोय. सगळं कवर. या साईडला पण लहान मुलांची बाईक राईड आहे, बघू शकता. मस्त असे लहान पोरं इथं बाईक चालवत आहेत, एन्जॉय करत आहेत. लाईटमध्ये मस्त वाटतंय. इथे तुम्ही बघू शकता ही राईड आहे, ही नवीनच दिसते मला. आपण SL वर्ल्डमध्ये याला बघितली होती. हे बघा, हे पूर्ण रिटर्न वरती होल्ड होते आणि खाली येते परत. जरा डेंजर राईड वाटते. आणि या राईडसाठी इथे पुढे इन्फॉर्मेशन दिलेले आहेत.
तर तुम्ही या इन्फॉर्मेशन फॉलो करा. इथे तिकीट काउंटर आहे. या आजींना आपण विचारूया. आजी, किती तिकीट, काय प्राईस आहे तिकीटची? 120 रुपये. कोणती राईड आहे ही? कोणती? Rain George. Okay, विचारा विचारा. तरी 120 रुपयाची राईड आहे. आता प्राईस खूप वाढत जात आहेत. आपल्या काळात जरा कमी होते तिकीट. आत्ता आम्ही पोटॅटो ट्विस्ट घ्यायला आलेले आहेत. या साईडला झालेले आहे आपले रेडी. इथे मेयोनीज आणि चटणी टाकतायत आणि या साईडला नवीन फ्राय करून काढलेले आहे त्यांनी. तर आता आपला रेडी झाला आहे फ्राय करून आणि याच्यावर हे सॉसेस, हे मसाले आणि हे मेयोनीज टाकतील आता. मस्त असं इथे रेडी झालेलं आहे पोटॅटो ट्विस्टर. फ्रेंच फ्रायजेस पण आहे तिथे. मस्त असा मसाला मारून. चला यमी. तर आता दुसरा पण पोटॅटो ट्विस्टर आपण घेतलेला आहे. कितीला आहे तेजू? इथे आपण बघू शकता, इकडे सगळे ओटी भरायचे स्टॉल आहेत. हे मागेच मंदिर आहे आणि मंदिराच्या बाहेर इथे ओटी भरायचे स्टॉल आहे. तर तुम्ही इथे ओटी घेऊन इथे मागे मंदिरात जाऊ शकता. इकडे बघू शकता, ते मागेच मंदिर आहे आणि या साईडला मंदिरात जायला लाईन लागलेली आहे. खूप अशी गर्दी आहे. हे बघा, इथे मागेपर्यंत इकडे लाईन लागले आणि खूप मोठी अशी लाईन आहे इथे. तर तुम्हाला मंदिरात जायचं असेल तर तुम्ही दुपारीच या. संध्याकाळी इथे खूप गर्दी असते आणि लाईन पण खूप मोठी असते. आपण बघत असाल. आपण इथे या दादांच्या स्टॉलवर आलेलो आहेत. इथे तुम्ही बघू शकता, इथं पेटा आहे, इथे आम पापड आहे आणि इथे शेंगदाणे आहेत, इथे खाजा आहे, ही सुतारफेणी आहे आणि या साईडला लाडू वगैरे आहेत. इथं पण पेटा आहे, आम पापड, इथे हलवा आहे आणि म्हैसूर पाक आहे. आणि इकडे मागे तुम्ही बघू शकता ही चंद्रकला आहे. ते कॉक शूटिंग आहे. इथे जे बसवर जे माचीस वगैरे ठेवलेत ते उडवायचेत. तर बघू आता हे काका उडवतात काय. नाही, हा नेम तर लागला नाही यांचा. बघू आता या दुसऱ्या ह्याच्यात लागतोय काय.
नाही काय लाग मिस झाला. इथे लहान मुलांच्या खेळण्यांचा स्टॉल आहे. इथे 120मध्ये तुम्ही कुठलेही आयटम घेऊ शकता. ह्या साईडला बघा कार वगैरे आहेत लहान मुलांना खेळण्यासाठी. इथे वरती छोट्या छोट्या कार आहेत आणि इथे मोठ्या आहेत. इथे खूप सारे आयटम आहेत लहान मुलांसाठी खेळायला. 120मध्ये तुम्ही कोणतेही आयटम घेऊ शकता. आपण इथे या जादूच्या स्टॉलवर आलो आहे, तर इथे बघूया यांचे.
अरे ऐसा बच्चों के लिए मैजिक,
हे बघा, हे आता हे जादू दाखवत आहेत.
ये ऐसा मैजिक
कि इसके क्या प्राइस है इसका? 150. और क्या क्या है आपके पास? अजून बघूया यांच्याकडे काय काय आयटम आहेत. अजून दुसरा आयटम दाखवत आहे ते.
ये कार्ड है, खाली है.
हां,
ये कार्ड है, कार्ड की प्रिंट
याला हे भारी वाटते काहीतरी.
पावरफुल टाइप का ऐसा कार्ड हमारे पास. ये मैजिक किया ऐसा कार्ड है,
अरे गायब झालं.
ये भी 150 का है.
अरे वा,
उड़ने के बाद ट्रिक बताएंगे कैसे करके दिखाने का है.
मस्त आहे. इसका क्या प्राइस है?
150 का है.
अजून काय आहे? पेपरचा आयटम आहे काहीतरी.
पेपर का अंदर मैजिक
हे पेपरचा कलर चेंज केला वाटतं याने. सबका प्राइस क्या वन?
120 का है.
ओके, सगळे तुम्ही इथे बघू शकता. हे सगळे आयटम तुम्हाला इथं 120मध्ये भेटतील. आणि खूप सारे मॅजिक आहेत इथे. मॅजिक ट्रिक हे तुम्हाला शिकवणार.
200 में 5 मैजिक. ये पूर्ण सेट आता है, 200ला 5 मॅजिक आता है.
हां, 599 का? हे तुम्हाला पूर्ण सेट तुम्हाला 599मध्ये भेटेल. आणि हे तुम्हाला इथं मॅजिक सांगणार की याची ट्रिक कशी येते. तर तुम्ही इथं आलात ते परचेस करू शकता. या साईडला लेडीजच्या रिंग आहेत, बघू शकता. खूप गर्दी झाली आहे इथे. हे तुम्हाला हे कानातले, परत the Bengal clip वगैरे, लहान लहान मुलांचे हेअर बँड वगैरे भेटतील इथे. तर 10 रुपये सेल आहे. 10 रुपयात तुम्ही काही घेऊ शकता. इथं बघू शकता लेडीजची खूप गर्दी झाली आहे. ते चांदेरकर स्वीट स्टॉल आहे, ते इथे बघू शकता तुम्ही. इथे हँडक्राफ्टने हे सगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत, मस्त आहेत. या साईडला हे बेसन लाडू आहे, लाडू आहेत या सगळ्या. हे मोदक पीठ आहे, नाचण्याचं पीठ. ते तुम्ही इथे पीठ वगैरे घेऊ शकता. या साईडला मसाले आहेत.
ते लाडू आहे आणि एक मालवणी खाजा आहेत. तुम्ही या स्टॉलवर येऊन इथे सगळे कोकणी पद्धतीचे आयटम घेऊ शकता. आणि या साईडला लोणचे पण आहेत, सिरप आहे. इथे सगळे स्टेशनरी आयटम आहेत. तर 10 रुपयामध्ये तुम्हाला कोणतेही आयटम भेटतील इथे. इथे पेन आहेत, पेन्सिल आहे, हे खूप सारे व्हरायटीज आहेत. आणि त्या साईडला कार वगैरे आहेत. तर 10 रुपयात तुम्ही काही इथून परचेस करू शकता. आपण आता या दादांकडे आलेलो आहोत. इथे तुम्ही बघू शकता यांच्या स्टॉलवर इथे मोजिटो आहे, नंतर बेवरेजेस आहेत खूप सारे. इकडे यांचं मेनू कार्ड आहे, बघू शकता. इथे मोजिटो आहे, कूलर्स आहे, शेक आहेत आणि फ्रे फिस्टा आहे आणि बाकीचे सारे बेवरेजेस आहेत. तर आपण या दादांना विचारूया, तुमच्याकडे काय काय आहे?
आपल्याकडे शेक्स अवेलेबल आहेत, स्मूदीज अवेलेबल आहेत, आईस टीज अवेलेबल आहेत आणि फ्रॅपेज अवेलेबल आहेत.
हां, ओके, अच्छा. तर तुम्ही कधीपासून स्टॉल लावताय या जत्रेमध्ये?
2 तारखेपासून.
2 ते 11 तारखेपर्यंत इथे. आणि किती वर्षापासून स्टॉल लावताय?
ॲक्च्युली माझं आता 6 महिने झाले, माझा ऑनलाईन बिझनेस चालू आहे शेक्सचा.
ओके, अच्छा,
झोमॅटोवरती माझा स्मूदी ब्लिस नावाचा ऑनलाईन बिझनेस आहे.
ओके. संध्याकाळच्या 8 वाजता ते आणि आपण आता इथून निघतोय. तर बघत असाल तुम्ही, ते जसं जसं टाईम पुढे जातोय तसं तसं इथं गर्दी वाढत जाते. तर आपण आता इथे एक्झिट करतोय. आपल्याला आता घरी पण जायचं आहे खारघरला, त्यामुळे आता आपण इथून निघतोय. आत्ताच आपण घरी पोहोचलेलो आहोत. आज आपण मुंबईमध्ये फेमस आणि जुन्या अशा प्रभादेवीच्या जत्रेमध्ये गेलो होतो. तर जत्रेमध्ये आपण खूप सारे स्टॉल व्हिजिट केले, तसेच खूप सारे छोटे मोठे गेम खेळलो आपण. आपण काय कुठल्या राईडमध्ये बसलो नाही, कारण आपल्याकडे वेळ खूप कमी होता. तर मंडळी, तुम्हाला जर या जत्रेत यायचं असेल तर तुम्ही 2 जानेवारी ते 11 जानेवारी संध्याकाळी 4 ते 11च्या दरम्यान इथे येऊ शकता. तसेच जर तुम्हाला मंदिरात व्हिजिट करायचं असेल किंवा ओटी भरायची असेल तर दुपारच्या वेळी जा, चुकूनही संध्याकाळी येऊ नका, कारण तुम्ही बघितलं असेल खूप गर्दी असते इथे. तर इथे येण्यासाठी तुम्ही दादर स्टेशन किंवा प्रभादेवी स्टेशनला उतरून बाय रोड टॅक्सीने इथे येऊ शकता. तसेच इथे बाजूला मेट्रो स्टेशन आहे, प्रभादेवी मेट्रो स्टेशन, तर मेट्रोनेही तुम्ही येऊ शकता इथे. इथं नियर बाय लोकेशन सिद्धिविनायक मंदिर आहे, मंदिराच्या मागेच ही जत्रा आहे. तर तुम्ही या जत्रेमध्ये मजा करा, राईडमध्ये बसा, एन्जॉय करा. बाकी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करून सांगा. लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Good night, take care, bye.